राष्ट्रवादी पार्टीचे जत तालुका अध्यक्ष सुनील भैया पवार साहेब यांनी आज सांगली येथे पाटबंधारे विभाग योजनेचे अधिकारी पाटोळे साहेब यांना भेटून येळवी तलाव, सनमडी तलाव, पडळकरवाडी तलाव या तलावात पाणी सोडण्यासंदर्भात विनंती केली असता सदर अधिकारी पाटोळे साहेब यांनी सकारात्मक प्रतिसाद देत आंदोलन न करण्याचे आवाहन केले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अरविंद गडदे, जत तालुका शहरा अध्यक्ष, सांगली जिल्हा युवक उपाध्यक्ष व शेतकरी बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी संजय कांबळे, MJTV news, Yelvi.
उन्हाळी आवर्तन करणे अशी आवर्तनं सध्या चालू आहे. सनमडी, आबाचीवाडी आणि येळवी येथील काही लोकांनी, शेतकऱ्यांनी उपोषणाची नोटीस दिली होती. आज ते उपोषणासाठी बसणार होते पाण्यासाठी, विशेषतः म्हैसाळच्या पाण्यातून सदरचे तलाव भरून घेण्यासाठी. तर विभागामार्फत किंवा जलसंपदा विभागामार्फत आम्ही त्यांना विनंती केली की बाबा उपोषण सध्याच्या स्थितीत काही करू नका, आचारसंहिता वगैरे लागू आहे आणि अनुचित प्रकार घडू नये यासाठी बाबा आम्ही आमच्या नियोजनातून होतं की बाबा पाणी तिथं द्यायचं आहे. आणि आकस्मिक पाणी टंचाईच्या बैठकीमध्ये सुद्धा सदरचा तलाव भरण्याची तरतूद आहे आणि लोकांच्या मागणीनुसार आणि दुष्काळी परिस्थिती पाहता आम्ही निर्णय घेतलेला आहे की बाबा नियोजनाप्रमाणे सदरचे तलाव म्हैसाळच्या पाण्यातून भरून देण्याचा. त्यानुसार आज सकाळपासून तिकडं विसर्ग आम्ही काही प्रमाणात चालू केलेला आहे, तो हळूहळू वाढेल आणि साधारणतः आवश्यकतेप्रमाणे पिण्याची टंचाई दूर होण्यासाठी आम्ही सदरचे तलाव भरून देतो. आणि उपोषण करताना माझी विनंती आहे की बाबा सदरचं उपोषण त्यांनी सोडावं. धन्यवाद.
काल आम्ही जी उपोषणाची नोटीस दिली होती त्याची दखल आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय संजय काका पाटील आणि आपले जिल्ह्याचे SP साहेब पाटील साहेब आणि आपले कार्यकारी अभियंता सचिन पवार साहेब यांनी त्याची दखल घेऊन आम्हाला चर्चेसाठी सांगलीला सकाळी 9 वाजता पाटबंधारे ऑफिसमध्ये बोलवलं होतं आणि त्या चर्चेअंती आता पाटोळे साहेब, पवार साहेब, वाघमारे साहेब आणि आपल्या विभागाचे सर्व म्हैसाळ योजनेचे जे सर्व अधिकारी आहेत त्यांच्याशी आता आमची चर्चा झाली. आमचे उपाध्यक्ष साहेब, आमचे शहराध्यक्ष साहेब यांच्या सगळ्यांची, आमची शेतकऱ्यांची सगळ्यांची त्यांची चर्चा झाली आणि त्या चर्चेअंती असं ठरलं की जो मध्ये बांध जो घातला होता सांगोल्याकडे जाणार तो बांध सोडून आता पाणी तात्पुरतं आपण खाली घेऊया आणि पाण्याचं प्रेशर वाढल्यानंतर पुन्हा मग उमदी आणि दोडनाला इकडे देखील पाणी द्यायचं त्यांनी साहेबांनी सांगितलं आहे. आणि पाटोळे साहेबांच्या आदेशाप्रमाणे किंवा त्यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे पाणी त्यांनी देण्याचं आता निश्चित केलं आहे आणि पाणी सध्या आता सनमडी हद्दीमध्ये, कुणीकुणी हद्दीमध्ये पाणी सुटलं आहे, त्यामुळे त्यांनी उपोषण न करण्याची आम्हाला एक सूचना केली आणि त्यांच्या सूचनेला आम्ही आदेश असं समजून आम्ही आमचं उपोषण आता मागे घेत आहोत. कारण प्रशासनाला कर्तव्य त्यांची पण मदत घेणं आणि त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे. प्रशासनाची वैर घेण्यापेक्षा प्रशासनाला गोड बोलून आपण कामं करून घेणं आपलं कर्तव्य आहे. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे, पाटोळे साहेब आणि सचिन पवार साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आता आजचं उपोषण आम्ही मागे घेतो आहे. आज काय आम्ही उपोषण करत नाही आणि आता पाणी सोडले. आता फक्त प्रशासनाला माझी एक नम्र विनंती आहे की आता जे सांगितलं त्याप्रमाणे 23 तारखेपर्यंत, 23-24 तारखेपर्यंत उमदी आणि दोड्डनाल्याकडे पाणी मोठ्या स्पीडनं जावं आणि आता सध्या जे चालू आहे ते तात्पुरतं वरच्या भागामध्ये जे पाणी चालू आहे ते पाणी 3-4 दिवसामध्ये तिथली गरज पण भागेल आणि मोठ्या स्पीडनं पाणी पुन्हा दोडनाला आणि उमदी परिसरात जावं अशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते शब्द पाळतील अशी 100% आम्हाला अपेक्षा बी आहे आणि आशा पण आहे आणि ते पाळतील असा विश्वास पण आम्हाला आहे. आजच्या या बैठकीच्या माध्यमातून आज आम्ही उपोषण मागे घेत आहोत आणि पाणी दिल्याबद्दल, आमच्या भागाला पाणी सोडल्याबद्दल मी प्रशासनाचा, माननीय पाटोळे साहेबांचा, माननीय सचिन पवार साहेबांचा जाहीर आणि विशेष करून आमचे खासदार आमचे संजय काका पाटील साहेब यांचा आम्ही शतशः ऋणी आहे. त्यांचे उपकार आम्ही नेहमी ध्यानात ठेवू.